चौदा वर्ष वनवासामध्ये कुठलाही अलंकार परिधान न करण्याचं व्रत होतं, पण देव भक्तासाठी काहीही करतो. ठीक आहे ना? देव प्रतिज्ञा मोडतो. राम अवतारामध्ये नाही मोडली, पण आता ही प्रतिज्ञा मोडली नाही तर काय केली हो? आपण जगाला सांगतो, परंतु भक्तासाठी देव प्रतिज्ञेचा विचार करत नाही. इतका निस्सीम जो भक्त आहे तो भक्त असणारा राजा सुग्रीव आणि समुद्राच्या असणाऱ्या विनंतीला मान्य केलं आणि मुनीचा वेश त्याग करून त्या समुद्रानं आणलेले जे अलंकार आहेत, जे वस्त्र आहेत ते परिधान करण्यासाठी सज्ज झाले.
फेडोनिया वल्कलांबरा श्रीराम वेष्टी पितांबरा, जो का अत्यंत मनोहर सोय समुद्रे आणिला.
ग्रंथकर्ते नाथांनी सांगितलेलं आहे की स्वतः असणारा मुनीचा जो वेश आहे त्या वेशाचा त्याग केला आता प्रभूंनी. प्रभू आता असणारे मुनी नाही राहिले. आतापर्यंत चौदा वर्षाच्या काळामध्ये साधू वृत्ती होती, कारण जगाला दाखवून द्यायचं होतं बरं का, साधूच्या संगतीत गेल्याच्या नंतर कल्याण होतं. नाथांनी हरिपाठात सध्या वर्णन केलंय, साधूच्या संगतीत जर केलं तर हित होतं. सोयिता कारणे संगती साधूची, भावे भक्ती हरीची भेटी तेने. हरी ते ते संत, संत ते ते हरी, ऐसे वेदचारी बोलतात. वेदांनी सांगितलेले साधूच्या संगतीमध्ये हित होतं, जगाला दाखवायचं होतं, म्हणून साधू वृत्ती धारण केली होती. आता साधू वृत्तीची गरज नाही, कारण पुढं जो शत्रू आहे तो मोठा आहे, बलाढ्य आहे, त्याच्यासोबत युद्ध करत असताना आपलं सामर्थ्य कमी नाही पडलं पाहिजे. कारण दोन्ही जर पैलवान सारखे असले तर कुस्ती बघायला मजा येते, हे का नाही? जर सारखे नसले तर बघायला मजा येत नाही. प्रभूने विचार केला, पुढचा जो योद्धा आहे तो रथात बसून येणार आहे, त्याच्या अंगावर अलंकार आहेत आणि मी साधू वेशात जर त्याच्यासोबत युद्ध करायला गेलो तर बघणारे म्हणतील जरा पळकुटच दिसतंय हे. म्हणून पुरुषार्थाचं लक्षण दिसलं पाहिजे. म्हणून सर्व असणारा वेश परिधान करण्यासाठी होकार दिला. आणि पहिलं वस्त्र सांगितलेलं आहे पितांबर. पितांबर म्हणजे धोतर बरं का. आता महाराज लोकायला घालू वाटा नाही, जीनच्या पॅन्टी पॅन्टी घालून हिंडत ये, काय सांगाव तुम्हाला. कारण धोतर नेसलं पाहिजे बरं का. भारतीय संस्कृतीचा विचार केला तरी ते योग्य आहे, आणि पूर्वीचा वस्त्राचा विचार केला तर काही टेलर नव्हते, टेलर पुन्हा निघाले, हे का नाही. पितांबर हा चाळक महाराजाला बघून नाही, आंबेडकर महाराजांना एक दिवशी कीर्तनात सांगितलं, जे जे एकदा एकदा कीर्तन करतेत ते जर माझ्या कीर्तनात पॅन्टीवर दिसले तर त्यांच्या पॅन्टी काढून घेणार, गाडीत टाकणार. मग पुन्हा धोतर घालायचे का पॅन्टी घालायचे ठरवायचे, कारण पितांबरधारी सुंदर अशा प्रकारचा पितांबर दिला, धोतर दिलं आणि त्यावेळेस मनोहर रूप दिसलं. नाही आपण काय आपण जगासाठी नटतो, जगासाठी नटू नये, देवासाठी नटावं. जगानं आपली अवहेलना करू द्या, जगाशी आपला संबंध नाही, जे देवाला आवडतं ते करावं. म्हणून पितांबरधारी भगवान परमात्मा मनोहर दिसू लागले, मनमोहकता निर्माण झाली. काय होते
श्रीराम काशीसी लागोण वीज विसरली अस्तमान, तैसा पितांबर जाण दैदिप्यमान.
वा वा
तेजस्वी.
ग्रंथकर्ते नाथांनी आता इथून पुढचा परिहार इतका गोड आहे महाराज, एका एका अलंकाराचं वर्णन आहे, कारण प्रभूंनी अलंकाराला शोभा कशी आणली याच्याबद्दल त्या ठिकाणी वर्णन आहे. ग्रंथकर्ते नाथांनी वर्णन केलेलं आहे. प्रभूंनी ज्यावेळेस पितांबर परिधान केला तो पिवळ्या रंगाचा होता आणि त्याचं जे तेज आहे ते तेज हे ढग आल्याच्या नंतर जी रात्री चमकणारी वीज आहे त्या विजेनं बघितलं आणि स्वतः लाजली, इतका तेजस्वी पितांबर होता. ठीक आहे ना, सुंदर असं, कारण देणारा कोण आहे याच्यावर अवलंबून आहे. देणारा संपत्तीवान आहे. समुद्राचा विचार केला तर सगळी संपत्ती समुद्रात आहे, ठीक आहे ना. सगळी संपत्ती कुठून निघाली? समुद्रातून निघालेली आहे. सगळ्या संपत्तीचा मालक समुद्र आहे, म्हणून तो काय देणारा हलकं देणार आहे का काय? म्हणून पिवळ्या रंगाचा पितांबर ज्यावेळेस झळकू लागला त्यावेळेस वीज त्या ठिकाणी असणारी दैदिप्यमान होणारी, जगाला प्रकाशित करणारी, ती मात्र त्या ठिकाणी लज्जायमान झाली. इतकं तेज त्या ठिकाणी पितांबराचं.
सोय श्रीराम आपण सुमनी जटा छादन, त्यावरी समुद्रे आपण मुकुट संपूर्ण बांधला.
ग्रंथकर्ते नाथांनी सांगितलं, प्रभू रामचंद्रजींनी ज्यावेळेस वनवासामध्ये निघाले, निघाल्याच्या नंतर पहिला मुक्काम पडला होता गंगेच्या अलीकडच, आहे का नाही? आणि तिथं प्रभूंनी जटा वळवल्या होत्या. जटा बालकांडात जावं लागतंय, बालकांड ऐकावं लागतंय, ठीक आहे नाही? अर्ध्यातून ऐकून नाही कळत, अर्ध्यातून असणारा, कारण परमार्थ अर्ध्यातून करत जाऊ नये. परमार्थ केला तर पूर्ण करावा आणि पहिल्यापासून करावा. पहिलीपासून जर परीक्षा देत गेलं तर दहावीला माणूस पास होतोय, नाही तर उगाच डायरेक्ट दहावीला ऍडमिशन घेतल्याच्या नंतर दहावीला पास होत नसते, ठीक आहे नाही? बालकांडामध्ये विषय येतो, ज्यावेळेस प्रभूजी त्या ठिकाणी असणारे वनवासाला निघाले त्यावेळेस जटा वळल्या होत्या आणि त्याला वडाचा चीक लावला होता, विरंगुटी बांधली होती आणि त्याला असणारे शोभायमान फुलं लावली होती विरंगुटीवर, आहे का नाही? आता सोप्या भाषेत बुचुडा, विरंगुटी नाही लक्षात येत, तर बुचुडा बांधला होता आणि त्याला फुलं लावले होते. शोभिवंत प्रभूजी दिसत होते. ते फुलं काढले, जटा मोकळ्या केल्या आणि या समुद्रानं दिलेला जो मुकुट आहे तो मुकुट त्या ठिकाणी प्रभूजींनी डोक्यावर परिधान केला. अशा प्रकारचे असणारे एक एक अलंकार त्या ठिकाणी वर्णन करत आहे.
आनर रत्नी रत्न घना मस्तकी मुकुटा दीप्यमान, तेने शोभला श्री रघुनंदन जननयन सुखकारी.
जे अनर्घ अनर्घ रत्न आहेत, है का ना, ज्याचं मोलच करता येत नाही, कितीही असणारी किंमत लावली तरी ते असणारे त्या ठिकाणी जमणार नाही.
वाचनासाठी पोपटे जाधव.
असा असणारा मस्तकावर तो त्या ठिकाणी मुकुट ठेवलेला आहे आणि स्वतः असणारा दिल्याच्या नंतर ग्रंथकर्ते नाथांनी इथं शेवटच्या तुकड्यात वर्णन सांगितलंय बघा, जनसुख कारणे, ठीक आहे ना, जगाच्या डोळ्याला ज्यानं सुख होतं ते प्रभूचं मुख आहे. आपल्याला कुणाला बी बघितल्यावर सुख होतंय हो, मरक्याला बघून सुख होतंय, पण मरक्याला बघून ज्याला सुख होतं ना ते सुख टिकाऊ नसतं.
का नाही? सुख जर टिकाऊ प्राप्त करायचं असेल तर प्रभूचं मुख पाहावं, आहे का नाही? म्हणूनच साधू संतांनी डोळ्यांना विनंती केली, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, आहे का नाही? देवाचं मुख पहा. तुम्हाला जर सुख प्राप्त करायचं असेल तर सुखकारी जगाचं कल्याण करणार असं स्वरूप त्या ठिकाणी प्रभूजीचं त्या ठिकाणी दिसू लागलेलं आहे.
निज तेजे घवघवूनी मुकुट माता नर्घ्यमणी श्रीराम श्री श्रीमन श्रीराम शिरोमणीचे शिरोमणी तोही आभरणी शोभत.
वा, तरी असं मुकुट असणारा त्या ठिकाणी डोक्यावर परिधान केल्याच्या नंतर त्या ठिकाणी सर्व देवाचा देव, ठीक आहे नाही? आता शिरोमणी या शब्दाचा अर्थ आहे, जसं माळ आहे आपल्या गळ्यामध्ये, त्या माळेमध्ये मुख्य मणी असणारा मुकुटमणी असतो. ज्याच्या माळेला मुकुटमणी नाही त्या माळेला किंमत नाही, म्हणून मुकुटमणी हा असावा. तसा शिरोमणी असणारे प्रभूजी त्या ठिकाणी असणारे सुंदर दैदिप्यमान त्या ठिकाणी दिसू लागलेले, सुंदर अशा प्रकारचे सर्व वस्त्र त्या ठिकाणी परिधान केलेले आहेत. काय होते?
कुंडले शोभती मकराकार लौकिक बाह्य विचार तो मुख्य मुळी निर्विकार श्रवणे विकार निर्धाई.
वा, ग्रंथकर्ते नाथांनी सांगितलेलं आहे, जे असणारे भगवान परमात्मा आहेत त्यांनी कानामध्ये मकर आकार आकाराची असणारी कुंडल परिधान केलेली आहे. मकर आकार आहे बरं का. बाह्य दृष्टीनं जर बघितलं तर त्याला आकार दिसतो, पण प्रभूच्या प्रभूकडं पाहत असताना अंतर्दृष्टीनं पाहिलं तर पाहिलं तर ते निर्विकारी आहे. प्रभूजीला कोणत्या विकारामध्ये बांधता येतं का हो? देवाला कोणत्याच विकारात बांधता येत नाही. देव कसा दिसतो हे सांगणं सध्या शक्य नाही बरं का. वेद श्रुती मौनावल्या, वेद श्रुती देखील असणार मौन धारण करतात, कारण देव कोणासारखा आहे तर देवासारखाच आहे, याच्यामध्ये त्या ठिकाणी फरक करता येत नाही. दैदिप्यमान स्वरूप त्या ठिकाणी असणारे दिसू लागलेलं आहे. आणि जे असणारे श्रवण आहेत ते असणार त्या ठिकाणी, कारण इथे एक त्रिपुट्या मांडायच्या म्हणल्यावर जसं वेगळं वेगळं वळण घ्यावं तसं असणारच. इथं त्रिपुटी सांगता येते, श्रव्य, श्रवक आणि श्रवण. कानाची त्रिपुटी, ऐकणारे कान आणि ऐकल्याच्या ऐक ऐकायला येणारा शब्द आणि शब्दाचं झालेलं ज्ञान, हे कसं आहे देव स्वरूप असणारं त्या ठिकाणी झालेलं आहे. ते असणारे राम स्वरूप असणारे प्रभूजीचे कान त्या ठिकाणी दिसत आहेत.
उभे बहु बहुवटे वरी कंकणे उबदंटे मुक्ता फळे श्रेष्ठ श्रेष्ठे शोभती मनगटे सुंदर.
आणि जे असणारे भाऊ आहेत, ठीक आहे नाही, जे असणारे दंड आहेत ते दंड असणारे वीरश्री असणारे त्या ठिकाणी, आणि त्याच्यामध्ये कंकण घातलेले आहेत. पूर्वीचे अलंकार होते बरं का, कपडे असणारे त्या ठिकाणी इतके घालत नव्हते. क्षत्रियांना असणारे अलंकार होते अंगावर घालायला, सोन्याचे कपडे होते म्हणायला हरकत नाही.
आता कपड्याची बी किंमत जरा कमी झाली, कपडे लय मोठे झाले पण किमतीनं कमी झाले, ठीक आहे नाही. पूर्वीचे अलंकाराचे कपडे होते, वीर भाऊ ते दंड त्या ठिकाणी घातलेले होते. जे असणारे मनगट आहेत त्या मनगटामध्ये असणारे कंकण घातले होते, त्याच्यावर मुक्त फळं त्या ठिकाणी जडवलेली होती. अलंकार त्या ठिकाणी असणारे पूर्णपणे दिलेले होते. जे असणारे त्या ठिकाणी मनगट आहेत ते सुशोभित अशा प्रकारचे दिसू लागलेले आहेत, बाहू त्या ठिकाणी सुशोभित दिसू लागलेले आहेत, अशी त्या ठिकाणी अवस्था आहे.
मनगंटे बांधली सुंदर, कंठी बांधली चौसेर, श्रीराम आवडे कसर भव्य समुद्र नेणीजे.
कारण ते असणारे पूर्णपणे सुंदर अशा प्रकारचं स्वरूप त्या ठिकाणी असणारे दिसू लागलेले आहेत. आणि कंठाच्या ठिकाणी असणारे माळा त्या ठिकाणी परिधान केलेले आहेत, चौकडून त्या ठिकाणी बांधलेले आहेत आणि हे सर्व असणारं त्या ठिकाणी दिसू लागलेले आहे. आणि ग्रंथकर्ते नाथांनी शेवट सांगितलेलं आहे, कारण प्रभूजी मनानं बघितल्याच्या नंतर आवडत असतो बरं का. वर पांगी जर भक्ती केली तर देवाला मान्य होत नाही. वर भक्ती.